आता आमच्या पिढ्यानपिढ्या ही गोष्ट सांगितली जाते की सिंहगड किल्ल्यावरती ज्यावेळेस सुभेदार गेले होते आक्रमण करण्यासाठी, तर ते त्या आजूबाजूच्या गावामध्ये फेरफटका मारत होते की ही गावं आपल्याला सहाय्य का होत नाहीत. तर त्यांनी एका खबरेकडून माहिती काढली की बाबा ही लोक आम्ही छत्रपतींचे मावळे सांगतोय तरी पण हे आम्हाला सहाय्य होईनात. तर तिथल्या गावकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही अशाशा गावात जावा आणि तिथं मंदिरामध्ये udaybhan राजपूतांनी पहार वाकून ठेवलेली आहे, ती जाऊन बघा तुम्ही, म्हणजे त्याच्या शक्तीचा तुम्हाला अंदाज येईल. मग यावेळीच काय झालं की सुभेदार म्हणले काय असं वेगळं आहे, आपण एकदा जाऊन बघूया की लोक का घाबरतात, 10 गावचे लोक आम्हाला सहाय्य का होत नाहीत. मग त्यावेळेस सुभेदार त्या ठिकाणी गेले, मंदिरातून ती पहार आणायला लावली. मग सध्या काय होतं की पहार वाकवणं सोपं असतं, पण ती पहार सरळ करून दाखवणं खूप अवघड असतं. आणि हे ज्यावेळेस सुभेदारांनी सगळ्या त्या 10 गावांच्या लोकांना बोलून घेतलं आणि त्यांच्यासमोर ज्यावेळेस ही पार वाकवलेली सरळ केली, त्यावेळेस त्यांची खरं ताकदीचा अंदाज त्या गावातल्या लोकांना.